अमळनेर तालुक्यातील धार येथील तलावात बारावीतील विद्यार्थ्याचा शुक्रवारी बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. जयेश दीपक पाटील असे मयत विद्यार्थ्याचे नाव आहे. जयेश आणि आणखी दोघे जण शुक्रवारी दुपारी धार येथील तलावात पोहण्यासाठी गेले होते. त्यावेळी पाण्यात असलेल्या मंदिरापर्यंत पोहण्याची स्पर्धा त्यांच्यात लागल्याचे समजते. दरम्यान सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास मारवड पोलिसांच्या उपस्थितीत त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. जयेश हा कंडारी गावचा रहिवासी होता. त्याने शिक्षणासाठी अयोध्या नगरात रूम केला होता. प्रताप महाविद्यालयात अकरावी केल्यानंतर त्याने बारावीसाठी मारवड येथील कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेतला होता. प्रताप महाविद्यालयात सुरू असलेल्या प्रताप पॅटर्नमध्ये त्याने शिकवणी लावली होती. जयेश हा दीपक भरत पाटील यांचा एकुलता एक मुलगा होता. दीपक पाटील हे शेतकरी असून जयेशच्या निधनाची बातमी कळताच वडिलांना अश्रू अनावर झाले. जयेशच्या पश्चात आई, वडील, एक बहीण आणि आजी आजोबा आहेत. भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा खासदार बन्सीलाल गुर्जर यांनी शुक्रवारी तीस ऑगस्ट रोजी श्री मंगळग्रह मंदिरात सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत जळगावच्या खासदार श्रीमती स्मिता वाघ, जळगाव लोकसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी, भाजपाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील जळकेकर, अमळनेर शहराध्यक्ष विजय राजपूत, तालुकाध्यक्ष हिरालाल पाटील, महेंद्र पाटील, राकेश पाटील, देवा लांडगे, राहुल चौधरी, रावसाहेब पाटील, ज्ञानेश्वर जाधव यांच्यासह भाजपचे स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गुर्जर यांनी श्री मंगळग्रह देवतेचे दर्शन घेऊन मंदिर परिसरातील विविध मंदिरांना भेट देऊन श्री मंगळग्रह मंदिराची सविस्तर माहिती जाणून घेतली. मंगळग्रह सेवा संस्थेचे सचिव एस बी बाविस्कर यांनी गुर्जर यांचा यथोचित स्वागत सत्कार केला. तसेच मंगळग्रह सेवा संस्थेच्या कार्याची माहिती विशद केली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ पक्षाच्या राज्य संघटक ॲडव्होकेट ललिता पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. महाराजांचा पुतळा कोसळला आहे ही घटना मनाला संताप आणणारी व क्लेशदायक असून आठ महिन्यात हा पुतळा पडतो हे निषेधार्थच आहे. या पुतळ्याची उभारणी करताना मोठा भ्रष्टाचार राज्य सरकारमार्फत झाल्याचे नाकारता येत नाही. या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी व भविष्यात अशा दुर्घटना घडू नये त्याची खबरदारी घेण्यासाठी शिवसेना हे आंदोलन करीत असून या पुतळ्याचे लोकार्पण नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री व राज्य गृहमंत्री यांच्या हस्ते झाले आहे.
सत्ताधाऱ्यांनी घटनेची जबाबदारी घेत राजीनामा द्यावा, तसेच केंद्र व राज्य सरकार बरखास्त करावे अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. यावेळी तालुका प्रमुख श्रीकांत पाटील, चंद्रशेखर भावसार, मोहन भोई, तालुका संघटक नितीन निळे, बाळासाहेब पवार, ज्ञानेश्वर पाटील, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख मनीषा परब, महिला शहर प्रमुख उज्ज्वला कदम, नाना ठाकूर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. पूज्य साने गुरुजी माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर व इतर नोकर वर्गाची सहकारी पतसंस्थेच्या खजिनदारपदी साने गुरुजी विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि संचालक संजीव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सुशील भदाने यांची पतसंस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांच्या रिक्त जागेवर ही निवड करण्यात आली. शुक्रवारी सायंकाळी पतसंस्थेत संचालक मंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी अध्यक्ष सुशील भदाने, उपाध्याय महेश नेरपगारे, माजी अध्यक्ष रमेश चव्हाण, मंदाकिनी भांबरे, सविता बोरसे, तज्ज्ञ संचालक संजय पाटील उपस्थित होते. खजिनदार संजीव पाटील यांचे अध्यक्ष व संचालक आणि सहकार पॅनल प्रमुख तुषार बोरसे, आर व्ही पाटील, जितू ठाकूर, महेंद्र रामोशे, B B Chavan, J D Ahire यांनी अभिनंदन केले. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळेत वीस ते तीस ऑगस्ट दरम्यान महावाचन उत्सव दोन हजार चोवीस राबविण्यात आला. वाचन व लेखन उपक्रमावर भर देण्यात आला होता. शहरातील साने गुरुजी विद्या मंदिरात देखील महावाचन उत्सव साजरा करण्यात आला. यात प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी अवांतर वाचनाची पुस्तके वाचून त्याचे समीक्षण शाळेत सादर केले. तसेच पस्तीस वर्गातील उत्कृष्ट समीक्षण करणाऱ्या विद्यार्थ्यांचे व्हिडिओ करून ते शासनाच्या वेबसाईटवर अपलोड करण्यात आले. मुख्याध्यापक संजीव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम शाळेत राबवण्यात आला. उपक्रम यशस्वीतेसाठी शिक्षकांनी प्रयत्न केले.